सौ नमिता नामदेव गगे लढवणार निवडणूक. किन्हवली जिल्हा परिषद गटातून इच्छुक. शहापूर तालुक्यातील सहकार व सामाजिक क्षेत्रात सक्रिय असलेले श्री नामदेव गगे यांच्या सौभाग्यवती सौ नमिता नामदेव गगे किन्हवली जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणार असल्याचे समजते. त्यांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली आहे. नामदेव गगे यांनी किन्हवली जिल्हा परिषद गटातील गावांमध्ये चाचपणी केली असून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे नामदेव गगे यांनी लोकहिंद चॅनलशी बोलताना सांगितले. नामदेव गगे काँग्रेस सहकार सेलचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष असून जिजाऊ संघटनेचे शाखाध्यक्ष आहेत. त्यांच्याकडे राजकारणाचा दांडगा अनुभव असून समाजकार्यात ते अग्रेसर आहेत. कोणाचे लग्नकार्य असो किंवा उत्तर कार्य, नामदेव गगे हे नेहमी हजर असतात. तसेच युवकांना क्रिकेटसाठी प्रोत्साहन, शाळेसाठी, मंदिरासाठी ते नेहमी सढळ हाताने मदत करत असतात. त्यांना म्हणणारा युवक वर्ग त्यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे नमिता नामदेव गगे ही निवडणूक सहज जिंकू शकतात. नामदेव गगे यांनी किन्हवली जिल्हा परिषद गटात तशी व्यूहरचना केली असून काँग्रेस पक्षाकडे त्यांनी उमेदवारीची मागणी केल्याने एक नवीन उमेदवार किन्हवली जिल्हा परिषद गटाला मिळणार असून नामदेव गगे यांनी या परिसरात केलेल्या सामाजिक कार्याचा त्यांना फायदा होईल असे बोलले जात आहे.